तर नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाचा मुहूर्त जवळ आलेला आहे आणि या विमानतळाला लोकनेते स्वर्गीय diba patil यांचं नाव द्या या मागणीसाठी भिवंडीचे खासदार suresh mhatre यांच्या नेतृत्वामध्ये रॅली काढण्यात आली. भव्य कार रॅलीचं नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. यानंतर diba patil यांची यांचं मूळ गाव असलेल्या जासईपर्यंत ही रॅली काढण्यात आली. दुसरीकडे uddhav thackeray यांच्या शिवसेनेनं खासदार sanjay dina patil आणि मनसे नेते raju patil यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली. दिबा पाटलांचं नाव दिल्याशिवाय विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही असा इशारा दोन्ही नेत्यांनी दिला आहे. नेपाळसारखी क्रांती घडवून दाखवू असा इशारा देखील राजू पाटलांनी दिला आहे.
सरकार का हे फक्त निवडणुकाच्या तोंडावर घोषणा करून आम्हाला आम्हाला वारकरी समाज असेल किंवा आमच्या इकडचा भूमिपुत्र असेल यांना गृहीत धरतंय का? हे कुठेतरी थांबवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा शेवटचा बोलायला हरकत नाही हा मोर्चा काढलाय. आताही सरकारला अक्कल नाही आली तर पुढचं सरकारची जबाबदारी असेल.
तुम्ही आता इशारा दिला की जर नामकरण नाही दिलं तर उद्घाटन होऊन देणार नाही म्हणून.
हो, आता काय आमच्यासारख्या लोकांनी पण नेपाळचा आदर्श घेतलाय, त्यामुळे बघूया आता काय होतंय. अजूनही आम्हा आम्ही का भिका मागतोय का? एक आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तोही तुम्ही मार्गी लावत नसाल तर बघू आम्ही.
चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे आणि सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी आलेले आहेत आणि आता आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
राज्य सरकारने हिरवा कंदील दिला, मात्र केंद्र सरकार नाव देत नाहीये. पुढील महिन्यामध्ये उद्घाटन होणार आहे.
मिळून करू ना आता. आता एक व्हायला लागलोय, आता ताकद दाखवली आमची, आता बरोबर घेऊन राहू आम्ही.